नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे NEET UG 2024ची जी परीक्षा होणार आहे, त्यानंतर त्या परीक्षेचा दिवस आहे 5 मे. रिझल्ट आपल्याला 12 जूनच्या दरम्यान, 14 जूनच्या दरम्यान आपला रिझल्ट लागत आहे. रिझल्ट लागल्यानंतर पालकांच्या मनामध्ये गेल्या 2 वर्षापासून घरामध्ये जे वातावरण आहे किंवा मला MBBS मिळण्यासाठी वेगवेगळे कसे मार्ग असू शकतात, त्या संदर्भात अगदी डिटेल चर्चा आज करणार आहे. वास्तविक पाहता याचे वेगवेगळे ग्रुप केले. त्यातला पहिला ग्रुप जो केला आहे की मला 400 पेक्षा जास्त मार्क्स पडले तर MBBS साठी काय ऑप्शन्स असू शकतात, या संदर्भातला सर्व डिटेल आज चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता आपल्या सर्वांना माहित आहे की ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये एकूण ऑल इंडियामध्ये 5 कॅटेगरी आहेत. त्यामध्ये ओपन आहे, OBC आहे, EWS आहे, SC आणि ST. Maharashtra राज्यामध्ये तेच कॅटेगरी पाहायला गेलं तर ओपन, ओपन EWS, त्यानंतर SBC, OBC, VJ, NT 1, 2, 3, SC आणि ST अशा 10 कॅटेगरी. प्रत्येक कॅटेगरीचं मेरिट थोड्याफार फरकानं कमी जास्त आहे. सर्वात हायेस्ट मेरिट हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये ओपनचं लागतं, त्या खालोखाल EWSचं लागतं. त्यानंतर अगदी 2-3 मार्काचा फरकाने दरम्यान ओपनचं मेरिट 581 असेल तर EWS एक 3 मार्काने खाली असतं, त्याच्या खाली एक 4-5 मार्कानं OBCचं मेरिट असतं. त्यानंतर NTC आणि NTD हे सुद्धा अगदी ओपन, EWS आणि OBCच्या दरम्यानच मेरिट असतं. सर्वात कमी मेरिट असतं ते म्हणजे ST कॅटेगरीचं, ते म्हणजे दरम्यान 300 ते 350 पर्यंत गव्हर्नमेंट टू प्रायव्हेटमध्ये असतं. त्यानंतरचं जे दुसरं कमी मेरिट असणारी कॅटेगरी, ती कॅटेगरी म्हणजे SC category, जी SC category आपल्याला दरम्यान 440 पासून 470 पर्यंत मेरिट असतं. त्यानंतर त्याच्यावरची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे NTB, त्याला आपण NT1 असं म्हणतो. NT1 या कॅटेगरीचं मेरिट सुद्धा 450 पासून 480 पर्यंत असतं. आता हे झालं कॅटेगरी वाईज गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये आपल्याला MBBS मिळण्यासाठीचे मार्ग. गेल्या वर्षीचा अंदाज घेतला, गेल्या वर्षी सर्वात हायेस्ट मेरिट लागलं होतं. 2023मध्ये 581 ओपनचा कट ऑफ राहिलेला आहे आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ जो आहे तो 523 एवढा राहिला. त्याच्या अनुषंगानं आपण चर्चा करायला गेलो तर 2022मध्ये तेच मेरिट 560 आणि 505 एवढं होतं.
पेपरच्या इझी आणि डिफिकल्टी लेवलवरती आणि विद्यार्थ्यांच्या बसणाऱ्या संख्येवरती आणि त्यावर्षी आलेले कॉलेजमध्ये सीट असलेले नवीन अवेलेबल असणाऱ्या गोष्टी कट ऑफ अवलंबून असतो. परंतु जो कट ऑफ गव्हर्नमेंटचा असेल त्याच्या खाली प्रायव्हेट कॉलेजेस लागतात. एकूण 31 मेडिकल कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये. नवीन 10 मेडिकल कॉलेजेस गव्हर्नमेंटचे होणार आहेत. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस सुद्धा 22 कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये. आता आणखी 2-3 होणार आहेत किंवा नाही होतील, जे होईल त्यानुसार आपण चर्चा करूया. दरम्यान 510 प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये कट ऑफ असेल असं ओपन, EWS आणि NT C आणि D आणि त्याचबरोबर OBC आणि EWS या कॅटेगरीसाठी आपण एक डेडलाईन धरू की प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेससाठी थोडंसं SC आणि ST आणि NTB याचं मेरिट खाली असतं, त्यामुळे या मेरिटपेक्षा एक 50-60 मार्कानं NTB आणि SCचं धरून चालू आणि 100 ते 150 मार्काने 150 मार्काचा फरकाने आपण STचं मेरिट धरूया. बाकीचं दरम्यान एक 5-10 मार्काच्या फरकामध्ये इकडेच राहतं. त्यामध्ये ओपन, EWS, त्याचबरोबर OBC, NTC आणि NTD हे जवळपास एक 10-15 मार्कामध्ये सर्व डिफरन्स असतो. वास्तविक पाहता प्रायव्हेटमध्ये तर ते मेरिट सर्व सारखंच असतं. दरम्यान 510 पर्यंत मार्क पडले तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळू शकते आणि 570 पेक्षा जास्त मार्क पडले तर गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला ऍडमिशन मिळू शकेल. त्यानंतर पुढचा जो टॉपिक येईल तो म्हणजे 640-50च्या वरती मार्क पडले तर एम्स मधले 20 कॉलेजेस, जिपमरचे 2 कॉलेजेस, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आणि बनारस हिंदू युनिव्हर्सिटी अशा प्रकारच्या, त्याचबरोबर AFMC arm forces medical college all इंडियामधून यामध्ये आपल्याला 650च्या रेंजमध्ये मार्क्स पडले तर तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं. आता आपला विषय 510 पर्यंत आला. आपला आजचा जो विषय आहे तो 400 पेक्षा जास्त मार्क्स पडल्यानंतर आपल्याकडे कोणकोणते मार्ग असू शकतात. 640 पेक्षा जास्त मार्क पडले तर एम्स, जिपमर, AMU, BHU आणि AFMC आणि ऑल इंडिया कोट्यामधून 15% आपल्याला चान्स आहे. 570 मार्क पडले असं पकडून चालू तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रातल्या 85% आत्ताचे 31 कॉलेजेस आणि नवीन येणारे या कॉलेजेसमध्ये तुमचा नंबर लागू शकतो. आपण डेडलाईन ही 510 मार्काची धरली की जी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये दरम्यान 6 लाखापासून ते 12 लाखापर्यंत फीज असते. फक्त काशीबाई नवले मेडिकल कॉलेज जे पुण्यामधलं आहे त्याची 14,24,000 फीज आहे आणि सर्वात कमी फीज असणारे 6,60,000 रुपये हे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव आहे. म्हणजे 6.5 लाखापासून ते 14.5 14.25 लाखापर्यंत आपल्याला कॅटेगरी वाईज पाहायला गेलं तर त्याच्या त्याच्यानुसार त्याला बेनिफिट मिळतं, परंतु मेरिट 510ला बंद होणार आहे. आपलं जी शोधाशोध चालू होते ते 510 पासून खाली.
मग 510 पासून ते 400 मार्क्सपर्यंत आपल्याला काय ऑप्शन्स अवेलेबल असतात, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं की ज्यांना गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये नंबर लागत नाही, अशा विद्यार्थ्यांना सर्वात सोपा ऑप्शन जो असतो तो म्हणजे डीम्ड मेडिकल कॉलेजेसचा. डीम्ड मेडिकल कॉलेजेस संपूर्ण भारत देशामध्ये 50 मेडिकल कॉलेजेस, त्यामध्ये MBBSचे कोर्सेस असणारे 50 मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अगोदर 12 होते, परंतु आता एक वाशीचं MGM तिसरं कॉलेज आल्यामुळे आता 13 डीम्ड युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या महाराष्ट्रातला जर विचार करायला गेलं तर सर्वात कमी फीज जे एकच कॉलेज आहे ती म्हणजे सिम्बायोसिस मेडिकल कॉलेज पुणे, की ज्या ठिकाणी 10 लाख रुपये फीज आहे आणि फक्त मुलींचं कॉलेज आहे, तर तिकडचं 550पेक्षा जास्त मेरिट असतं. त्यानंतर पुढचा जो मुद्दा राहील तो म्हणजे राहिलेल्या 12 मेडिकल कॉलेजेसमध्ये सर्वात कमी फीज कुठं आहे राहिलेल्यामध्ये जर पाहायला गेलं तर एक 17,50,000 एवढी fees Pravara Institute of Medical Sciences, PIMS ज्याला म्हणतो आपण, ते प्रवरानगर लोणी या ठिकाणी आहे, की जे नंबर 1चं कॉलेज आहे. डीम्ड सर्व कॉलेजेस टॉपचे असतात. 17.5 लाख रुपये फीजपासून सुरू होतं आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात महागडं पण कॉलेज महाराष्ट्रामध्येच आहे, ते म्हणजे DY Patil medical college, Navi Mumbai Nerul या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजची फीज मात्र 27 लाख रुपये पर इयर आहे. ज्या पद्धतीनं डीम्ड कॉलेजेसमध्ये सर्वात कमी फीज असणाऱ्या कॉलेजचं मेरिट हे हायर साईड नसतं आणि ज्या कॉलेजची फीज हायर साईडनं आहे त्या ठिकाणचं मेरिट थोडंसं कमी आलेलं असतं. वास्तविक पाहता 400पेक्षा जास्त मार्क्स पडत असतील तर तुम्हाला कोणते कॉलेज मिळतात, तर जे हायर मेरिटचे सगळेच मिळतात. परंतु MGMचे 3 कॉलेजेस आहेत की महात्मा गांधी मिशन कामोठे मुंबई, त्यानंतर MGM Mumbai, MGM Aurangabad किंवा संभाजीनगर आणि MGM Vashi. दरम्यान 380च्या वरती मार्क्स पडतील तर प्रत्येक ठिकाणी 20 ते 21 लाख पर इयर 4.5 वर्षाची फीस भरून आपल्याला दरम्यान 90 लाखामध्ये या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं. त्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे तो म्हणजे Pravara Institute of Medical Sciences, Pravaranagar Loni. हे जे आहे ते 17.5 लाख रुपये पर इयर फीज आहे. दरम्यान 80 लाखाच्या दरम्यान टोटल फीजमध्ये आपल्याला प्रवरानगर या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं, परंतु त्या ठिकाणचं मेरिट दरम्यान 460 ते 70च्या वरती असतं. आता 400च्या वरती डीम्ड मेडिकल कॉलेजेसचा संदर्भामध्ये आपण महाराष्ट्रातला ऑप्शन पाहिला. 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये 500पेक्षा 510पेक्षा म्हणजे कट ऑफच्या खाली लेवल असतील आणि महाराष्ट्राबाहेर जाण्याची इच्छा असेल तर राहिलेल्या म्हणजे मगाशी मी 50 कॉलेजेस सांगितलं त्यापैकी 12-13 कॉलेजेस महाराष्ट्रातले संपवले तर 38 कॉलेजेसमधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा असेच 12-13 कॉलेजेस आहेत. या ठिकाणी सर्वांचं जे फीज आहे, फी स्ट्रक्चर हे 14 लाखापासून ते दरम्यान 20 लाखापर्यंत आहे. इकडलं मेरिट जे आहे ते दरम्यान 400च्या दरम्यान असतं. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं बजेट हे 80 लाखाच्या दरम्यान किंवा 80 लाखाच्या दरम्यान आहे, अशा विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये 70 ते 75 ते 80 लाखाच्या दरम्यान आणि 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये नंबर लागू शकतो. आता आपला जो राहतो विषय तो म्हणजे 400पेक्षा जास्त मार्क्स पडून डीम्ड कॉलेजेसचा ऑप्शन सोडून आपण ओपन स्टेट्स डोमिसाईल, ओपन स्टेट्स काउन्सिलिंगमधून आपल्याला कमी फीजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं का, या संदर्भात आज आपण चर्चा करूया. पहिला मुद्दा, 400पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये एकूण 18 कॉलेजेस हे जे आहे ते ओपन स्टेट्स काउन्सिलिंग्स आहे, काउन्सिलिंगमध्ये भाग घेतात. म्हणजे कसं, उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्यामध्ये 2 कोटे आहेत. एकतर 15% ऑल इंडिया कोटा गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेटमध्ये 85% स्टेट कोटा. गव्हर्नमेंटमध्ये 15% ऑल इंडिया कोटा आणि 85% स्टेट कोटा. आता गव्हर्नमेंटचा भाग सोडून द्या, प्रायव्हेटमध्ये 15% मॅनेजमेंट कोटा किंवा इन्स्टिट्यूशन कोटा आणि मेरिट कोटा किंवा स्टेट कोटा महाराष्ट्र राज्यामधला 85%. इतर राज्यातले लोक आपल्या ह्या 100% येऊ शकतात का, तर त्यातल्या 85% येऊ शकत नाही. म्हणून हे आपलं राज्य जे आहे ते राज्य हे क्लोज्ड स्टेट आहे असं आपण म्हणतो. त्याच पद्धतीनं गुजरात हे सुद्धा क्लोज्ड स्टेट आहे. त्याच पद्धतीनं मध्य प्रदेश सुद्धा सेकंड राऊंड नंतर सुद्धा ओपन होत असतं, ओपन स्टेट होतं सेकंड राऊंड नंतर, परंतु बऱ्यापैकी मेरिट हे आपल्याच रेंजमध्ये असल्यामुळं ते सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला क्लोज स्टेटच म्हणता येईल. मग आता ओपन स्टेट्समध्येच फक्त आपण जाऊ शकतो. त्यामधील कोणते कोणते राज्य आहेत? समजा कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, बिहार आहे, त्याचबरोबर उत्तर प्रदेश आहे, केरळ आहे, हरियाणा आहे, राजस्थान आहे. म्हणजे असे काही कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी पॉंडिचेरी आहे, तामिळनाडू आहे. या सर्व एकूण 18 कॉलेजेसमध्ये आपल्याला त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. मग त्यामध्ये सुद्धा कमी फीजचं ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल असणारा एक केरळ एक आहे. केरळ जो आहे ते 6 लाखापासून ते 8 लाख रुपये फीज आहे, परंतु त्याचं मेरिट हे 550 530च्या दरम्यान राहतं. मग 530चं मेरिट जर असेल तर महाराष्ट्रात जर मिळत असेल तर ओपन स्टेटमधून आपल्याला केरळमध्ये जाऊन पूर्ण फीस भरण्यासाठी 6 ते 8 लाख रुपये भरण्याची आवश्यकता लागत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांचा डोमिसाईलमध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या 85% कोट्यामध्ये इलिजिबल नसतात, म्हणजे त्यांचं 10वी किंवा 12वी जर इतर राज्यामध्ये झाले असेल किंवा दुसऱ्या राज्यामध्ये झालेलं असेल किंवा त्यांचं डोमिसाईल महाराष्ट्राबाहेरील असेल आणि ते एक्सेप्शन बद्दल मध्ये बसत नसतील तर अशा विद्यार्थ्यांना केरळचा ऑप्शन हा सर्वात स्वस्त राहतो. दरम्यान 30 ते 35 लाखामध्ये MBBS होऊ शकतं.
आणि त्याला मात्र 530 पेक्षा 20च्या दरम्यान, 520च्या दरम्यान मार्क्स लागतात. त्यानंतर दुसरा ऑप्शन जो अवेलेबल आहे तो म्हणजे कर्नाटका. कर्नाटकाचं जे फेमस आहे ते भारत देशातलं सर्वात टॉपचं क्वालिटी एज्युकेशन आणि टॉपचे मेडिकल कॉलेजेस म्हणून फेमस आहे. या ठिकाणी सर्वांची फीज 2022 पर्यंत 10,995,000 एवढी होती, परंतु 2023 मध्ये सर्वच मेडिकल कॉलेजेसची फीज ही 10,92,000 झाली. परंतु काही कॉलेजेसची 22 लाख सुद्धा फी आहे, काही 18 आहे, काही 16 आहे, काही 20 आहे, मग ते आपण सोडून देऊ, त्याचे मेरिट कमी येतं. त्यामुळे जास्त मेरिट असणाऱ्या, जास्त कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्त फीस घेऊन तर कुठेही ॲडमिशन मिळू शकतो. परंतु 400 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी काय ऑप्शन आहे का, तर दरम्यान 500च्या दरम्यान मार्क्स असतील, 500च्या वरती मार्क्स असतील तर कर्नाटकमध्ये एखाद्या वेळेस ऑप्शन अवेलेबल असतो, तो म्हणजे केईएच्या डायरेक्ट ज्यावेळेस स्पॉट राऊंडमध्ये चालू होतं त्याला आपण ऑनलाईन किंवा ऑनलाईन स्पॉट राऊंड असं म्हणतो. म्हणजे ते केईएमध्ये कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीमध्ये होऊ शकत असतं, त्यावेळेस आपला नंबर लागू शकतो. आपल्या कट ऑफच्या दरम्यान 4 ते 5 मार्काने कमी असेल, दरम्यान 510 आपण कट ऑफ महाराष्ट्रातला पकडलेला आहे, तर 500 किंवा 490 पर्यंत मार्क्स असतील तर आपल्याला ऑप्शन कर्नाटकचा 10,92,000 एवढी फीस भरून आपल्याला MBBS करण्यासारखा ऑप्शन अवेलेबल आहे. त्यानंतर दुसरे जे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, त्याचबरोबर उत्तर प्रदेश आणि बिहार, या सगळ्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला गेलं तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचं मेरिट हे 3-4 वर्षापूर्वी खूप कमी होतं, 300-350 पर्यंत होतं. परंतु आम्ही प्रत्येक काउन्सिलरनी तुम्हाला प्रमोट करून एका एका कॉलेजमध्ये जवळपास, म्हणजे त्यावेळेस जे तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश जे होतं त्या ठिकाणी 11,55,000 रुपये एवढी फीज होती आणि आंध्र प्रदेशमध्ये 12 लाख रुपये फीज होती. ह्या सर्व कॉलेजेसमध्ये एकत्रितरित्या सर्व सगळीकडे 11.5 55 आणि 12 लाख अशी फीज होती. दरम्यान 23 मेडिकल कॉलेजेस तेलंगणामध्ये आहेत, जवळपास 18 कॉलेजेस, 12 ते 13 कॉलेजेस आंध्र प्रदेशमध्ये आहेत. तेलंगणामध्ये मेरिट हे 350च्या वरती लागायचं, 400च्या दरम्यान लागायचं, परंतु 2021, 22, 23 मध्ये हे मेरिट वाढत वाढत जाऊन 400 पेक्षा थोडेसे जास्त मार्क्स असतील तर तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये मेरिटमध्ये MBBS लागण्याची शक्यता आपल्याकडे जास्त असते. त्यासाठी विद्यार्थ्यांना दरम्यान 11.55 गुणिले 4.5 किंवा 12 गुणिले 4.5 अशा दरम्यान 50 लाखापासून ते 60 लाखापर्यंत ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणी सुद्धा दरम्यान 10,77,000 ते 13,54,000 पर्यंत जवळपास सर्व कॉलेजेसमध्ये फीज आणि इतर थोडेसे चार्जेस असं पकडलं तर आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये आपल्याला याच्यापेक्षा सुद्धा कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना MBBS लागू शकतं. पण टॉपच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये जर पाहायला गेलं तर एवढ्या मेरिटला नंबर लागू शकतो. म्हणजे आपलं बजेट जर समजा एकदमच लोअर साईड नसेल तर 570 पेक्षा जास्त मार्क्स आपल्याला सर्वांना घ्यायचे आहे. आपण पाठीमागे सांगितलंय की बाबा NTC, NTD, OBC, SBC, EWS आणि ओपन ह्या सर्व कॅटेगरीचं मेरिट 10 मार्काच्या दरम्यान 10 ते 15 20 मार्काचा डिफरन्स आहे. त्यामुळे या डिफरन्सच्या वरती म्हणजे 560 50च्या वरती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मिळतं, 500च्या वरती मार्क्स असणाऱ्यांना प्रायव्हेट मिळतं, ते व्हेरिएबल राहील. परंतु 500 पासून 400 पर्यंत साठी आपल्याकडे जे ऑप्शन्स अवेलेबल असतात त्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या विषयाची चर्चा केली, एक तर डीम्ड कॉलेजेस की ज्यामध्ये 90 लाखापासून ते 75 लाखापर्यंत फीस आपल्याला भरावी लागते. त्यानंतर ऑप्शन जो राहतो तो म्हणजे तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, केरळा आणि उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यामध्ये आपल्याला ॲडमिशन दरम्यान 25 लाखापासून ते 60 लाखापर्यंतच्या टोटल पॅकेजमध्ये ॲडमिशन होऊ शकतं. एकंदरीत या सर्व प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आपण टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून सर्वांना MBBS मध्ये ॲडमिशन घेण्याचा जो टप्पा आहे तो खूप सारा म्हणजे 3.5 लाख, 3,500पेक्षा जास्त ॲडमिशन्स सक्सेसफुल करण्याचा जो टप्पा आपण पूर्ण केलेला आहे. आणि हा जो टप्पा पूर्ण केलेला आहे या माध्यमातून आपल्या सर्वांना आम्ही गायडन्सच्या स्वरूपामध्ये 100% ॲडमिशन करून देण्याचा कॉन्सेप्ट आहे तो या दरम्यान मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन डे टू डे आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून आपल्याला 100% देण्याचा आपण प्रयत्न करू. आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये आला तर तुम्हाला वर्षभर, कधी कधी तर 1.5 वर्षापर्यंत किंवा पुढल्या वर्षीच्या नीटच्या परीक्षेपर्यंत सर्व इन्फॉर्मेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, PDF असेल, ऑडिओ स्वरूपात, व्हिडिओ स्वरूपात आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष भेटीच्या स्वरूपामध्ये ही सर्व प्रोसेस आमची चालू असते. आणि ओपन स्टेटसाठी सुद्धा एक वेगळी फीस घेऊन आम्ही तुम्हाला 100% ॲडमिशन करण्याचा कन्सेप्ट आहे तो पूर्ण करून देत असतो. ऑथेंटिकली बऱ्याच वेळा ह्या सर्व गोष्टी केल्या जात नाहीत, परंतु आपल्याकडे ज्यावेळेस विद्यार्थ्यांची विचारणा होते त्यावेळेस आपल्या फीजवर विचारणा केली जाते. पाठीमागे मी पाहायला गेलो तर सगळीकडे अगदी 1-1 2-2 लाख किंवा 5-5 लाख रुपये फीस सांगणारे काही लोक आपल्या मार्केटमध्ये सापडतात. त्यांच्याकडे जाणाऱ्यांची संख्या एवढी मोठी असते, पण मला कौतुक वाटतं की आमच्याकडे अगदी 5,000 रुपये फीजमध्ये काउन्सिलिंग प्रोसेस आम्ही पूर्ण करत असतो. त्याच्यामध्ये खूप सारं नॉलेज देण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुम्हाला डोळस बनवतो.
की कुठल्याही गोष्टी फसवण्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुम्हाला समजावं की इकडे प्रत्यक्षात कशा स्वरूपामध्ये ॲडमिशन होते. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये 400 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी MBBS ऑप्शनसाठी आपण पाठवले, तुम्हाला सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. इथून पुढे आपण खाली खाली कसं आल्यानंतर प्रत्येक टप्प्यावरती कसं कसं मार्क्स असतील त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी आपल्या करिअर मेकिंग गायडन्स टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.